झाले 11. ओम श्री गोरक्षनाथाय नम.
बघा तर आताच आमची पूजा झालेली आहे. आमच्या पण लग्नाला किती वर्ष झाले तर 9 वर्ष.
बघा 11 येडे अनुसार आता काय बोलणार नाही, ती स्टॉपच नाही. तर सर्वांना गुड मॉर्निंग, सकाळ सकाळ. आणि आजचा व्हिडिओ दाखवतो की आज आम्ही सकाळ धरून चाललंय काय. तर उठलो होतो आम्ही पहाटे 5 वाजता. 5 वाजल्यापासून जे काम चाललंय आतापर्यंत काम चाललंय. आत्ता वाजलेलं आहे जवळपास सकाळच्या 8. आता दाखवतो आता सध्याला दिपाली काय करते. अजून तर व्हिडिओ काढायचा आहे आम्हाला, सकाळ धरून काम होतं. तर आता मी दाखवतो दीपालीला आणि त्याच्यानंतर दीपालीचं काय चाललं हे दाखवून काम पुन्हा पुढचं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहू आपण. काल झाली शिवजयंती, काल शिवजयंतीचा व्हिडिओ काढलाय, तो आज अपलोड होईल. बघा तो बी कसा आलाय, त्याच्याबद्दल काय वाटलं तर सांगा. तर बघा सकाळ सकाळ दीपाली किती काम करते. मला लय काम नको करू नको करू, तरी इतकी काम करते दीपाली. नुसती पुसापुशी पुसापुशी, फ्रीज पुशीन काय पुशीन, सकाळ धरून काम चाललंय. तिला म्हणते आवर, लय नको काम करू, व्हिडिओ काढायचा आहे आवर. हां अजून त्याला थोडंसं मेकअप करायचा आहे, चेहरा धुवायचा. आंघोळ केली पाठ मस्त 5 वाजताच, पण थोडं आवरायचं आहे. तर फ्रीज पुशव, कुठं काय पुशव, जाडून घे, कुठं साफसफाई कर, सगळी साफसफाई करायचं हे करायचं. आता बस म्हणलं लय झालं, बस म्हणलं आता आवरावरी झालेली मस्त, सगळं झालंय, स्वयंपाक पाणी सगळं 8:30 वाजेपर्यंत सगळं रेडी झालंय. आज किती काम करणार आहे काय नाही. लय आवरावरी केली बस होतच असती.
काच तशी निघत नाही माहिती का पेपर शिवाय.
हा पेपरनी डाग पडत नाही चांगली निघत.
नाही नाही पेपरने काच निघते. वल्ला थोडा पेपर केला ना.
बस कपाटाचा कलर जाईन, कपाटाचा कलर जाईन. लय काम नाही करावा,
हो?
लय काम नाही करावा.
मग नको का हे करू, ठेवून देऊ कसं आता?
जसं जसं बास बास म्हणतंय तसं तसं मॅडम अजून पुसायला लागली. अरे उद्या थोडं पुश, उद्या थोडं काम कर.
मी तोंडाला लावलंय.
अरे तोंडाला लावले लावी नका, पण तू एकदा लवकर उरक आणि मेकअप कर एकदा, फ्रेश
किती मी तोंडाला लावलंय.
फ्रेश हो.
उरकायसाठीच आहे, थांबा.
आवरलं की एकदा बघू, लय वेळ झालंय. आवरलं ना? हा द्या, मीच कॅमेरा पकडतो, लय येडा करायला लागलाय. चल मम्मी काय म्हणते बघ, काय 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 ते बोल बोल तू एकदा. हॅलो गाईज म्हण, गुड मॉर्निंग म्हण.
Hello guys.
तू दिसतो? हॅलो गाईज म्हण, म्हण ना हॅलो गाईज म्हण. हॅलो दीपाली मॅडम, चला आवरलं इकडे या बरं तुम्ही. एकतर काय होतंय, विराज बोलून नाही ना, तो येड्यान करायला लागलाय. सगळं आता झालंय, आता आम्हाला जायचं बाहेर पूजेला. पूजा करताना मी दीपाला दाखवतो. तर रोज रोज चेंज आहेत ड्रेस तिचे, काही नाही पसंत येत, काही नाही येतात, पण चलून द्या, बघू ती पुढची पुढं नियोजन काय. तर पूजा करायची. आणि दीपालीने सडा टाकला होता पहाटे 5 वाजता, अंधार आहे तवरच. म्हणजे बघा लय लवकर उठली होती आज दीपाली. दीपाली आली आता, तर ती करणारी पूजा. आता रोज थोडी थोडी पूजा चालूच असती. सगळं आवरलं. हां पाठच टाकला होता सडा. ओके. मॅडमची चालली पूजा, असं रोज त्यांची पूजा काय म्हणतात, मोठ्याने बोलत जा ना, आवाज येत नाही याच्यात थोडा.
आज तर गुरुवार आहे.
गुरुवारी होय. हा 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 गुरुवार आहे ना आज. आता किती किती ही आज येडे. ओम श्री गोरक्षनाथाय नम, ओम श्री गोरक्षनाथाय नम असं मंत्र चालू असतंय. आणि कितीतरी 11 फेरी मारती, मारित असावा, चांगला असतंय 11 फेरी मारलेली. तर दिपाली रोज 11 फेरी मारते नित्य नियमाने आणि सुखी ठेवा म्हणते फक्त. चालू आहे रोज पूजा करायची. बघा 11 येडे अनुसार आता काय बोलणार नाही, ती डिस्टॉपच नाही. आमची गावरंग आहे. आता काय जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत काय बोलायचंच नाही मॅडमला. काय चालले काय, किती 11 किती येडी झाली काय की आज मॅडम. सावकाश सावकाश मारा जरा, तसं काय नाही. झाले 11. ओम श्री गोरक्षनाथाय नम, हर हर महादेव. चला.
बघा आता ते पूजा करते तर झाले वय.
म्हणजे फेरी नाही मारली, तू मारलं ना माझ्यावरच तरी लय झालं.
होय.
हा
बघा तर आताच आमची पूजा झालेली आहे आणि आज उशीर झालाय तरी पण, म्हणजे पहाटेच मी सडा टाकून ठेवला होता आणि म्हणलं सगळं काम आवरून पूजा करावं. सगळं काम आवरलं आणि आत्ता झाली पूजा. म्हणजे आज काय रांगोळ ती नाही काढली. ते म्हणतात काय रोज रोज रांगोळ काढती,
कॅमेरा व्यवस्थित तरी का सरळ वर कॅमेरा असं दिसली पाहिजे स्पष्ट.
ते म्हणतात काय
आता घरात गेलं का दाखव
काय रोज रोज ते म्हणतात रांगोळ काढतीन, हे करतीन, ते करतीन, पण देवाचं का लागतं रांगोळ काढल्या अजून छान दिसतं, म्हणून मी काढीत असते रोज रांगोळ.
कॅमेरा. तर मग लय असं धरलं की मग असं बोलायला लागतो, मग थोडंसं फुल साईज आली म्हणजे मागचं बी काय चाललंय ते दिसतं.
तुम्ही भांडतच असतात सारखं माझ्या व्हिडिओ साठी.
नाही भांडत नाही, शिकवतोय रे, शिकवतोय रे, लय लय दिवस झाले शिकवतोय, रोज सांगतोय, पण ते असं नाहीच आहे, ते आपलं असं असं.
मग नसतं सगळ्याला सगळं नसतं जमत,
ठीक आहे, ओके. हा आता भांडण नाही करत मी.
तेच भांडणं.
असं म्हणतो लांब कॅमेरा धर की आपण असं दोघं दिसलो पाहिजे बोलताना.
पण त्याचा मला नाही ना समजत एवढं आता.
नाही ठीक आहे, ठीक आहे, मी सपोर्ट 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 सॉरी, हा सॉरी सॉरी म्हणलंय, सॉरी म्हणलंय मी.
सुरू ना काय म्हणतात, सुरू सुरू में
सुरुवात सुरुवातला होत असतंय.
शुरू शुरू में ऐसा होता है.
हा असं पकडायचं असं थाटमध्ये, म्हणजे कसं आहे फेस असं आलं पाहिजे, नाही तर आपल्याकडे कसं आहे कॅमेऱ्यासाठी रॉड येतो, रॉड बी लांब धरतो, पण रॉड काय होतो साईडला लागतो, दुकानात जवळच आहे ना.
हा
तर असं जरी धरला ना कॅमेरा तर बोलायचं,
त्याच्यामुळं कसं ऍडजस्ट करायचं.
हा असं धरायचं आणि बोलायचं स्पष्ट, म्हणजे दिसतं बी कळतं बी. तर काय पूजा वगैरे काय म्हणत होती
पूजेचं काय, पूजा झाली पण तुम्हीच घरात आल्यावर सुरू केलं.
असं. मग आता मी म्हणलं की ती तुझं असं चाललं होतं रे दीपा, असं दिसलं ना तर ठीक आहे, चेहरे दिसतील असे, पण जरा असं लॉंग हेड दिसलं मग सगळं दिसतं ना पाठीमागचं सगळं बॅकग्राऊंड काय चाललंय काय नाही दुकानात.
हम्म हम्म
तर असं मी हे म्हणलं. तर आज काय दीपाली थोडं, दीपालीला थोडं बोलायला वेळ देतो.
काय काय बोलू आज आता?
काय बोलायचं मी सांगतो.
तर 2017 म्हणलं तरी आमच्या दुकानाला, आता ह्या किराणा दुकानाला टाकून झाले बरोबर 9 वर्ष. ह्या महाशिवरात्रीला कंप्लीट होईल 9 वर्ष. म्हणजे आमच्या पण लग्नाला किती वर्ष झाले तर 9 वर्ष.
हा.
आव काय?
काय म्हणतो विराज?
हा.
खवळते.
अण्णा त्या पुरीला खवळत येत.
बघ, तू एकटा खेळ जा, गाडी मोडून तुझी.
तू आपल्या एकटाच खेळ पळ.
जा.
आपली गाडी मोडत असती. आपल्या शाळेत जायचंय आता, माहिती ना तुला अंगणवाडीत?
तू एकटा खेळ ना बाळा, तुला बॉल दिलाय ना खेळायला?
तुला बोलत ते दिलं ना खेळायला बाहेर. जा.
हा, जा.
हा. तुझ्या गाडीत पेट्रोल बघा आता हे काय म्हणतो, माझ्या गाडीत पेट्रोल.
ए, पाणी वत जा. याच्यात पाणी वत. हा हा पाणी वत जा, थोडं पाणी घेऊन वत जा, पाणी वत.
पाणी होते पेट्रोल, पेट्रोल सारखं पाणी वतायचं.
पाणी वत गाडीत तुझ्या.
पाणी बघ ना, एक ग्लास भरून नी.
तर आजचा विषय असा होता की आमच्या दुकानाला झालेला आहे 9 वर्ष दुकान टाकून.
9 वर्ष म्हणजे होईल कधी 26 फेब्रुवारीला, महाशिवरात्रीच्या दिवशी, कारण आम्ही महाशिवरात्री दिवशी दुकानाचं उद्घाटन केलं होतं.
हा, म्हणजे
तर आता कंप्लीट दुकानाला झालेत 9 वर्ष आणि आमच्या लग्नाला पण झालेत 9 वर्ष, कारण 23 जानेवारी 2017 मध्ये आमचं लग्न झालं.
हा. हा. 23ला, हा.
हा, फेब्रुवारी मध्ये आम्ही लगेच दुकान टाकलं होतं.
आणि फेब्रुवारी महिन्यात लगेच दुकान टाकलं होतं.
म्हणजे माझं लग्न झालं की एकाच महिन्याने आम्ही हे किराणा दुकान टाकलं आणि तेव्हापासून आतापर्यंत आमच्या दुकानाचा प्रवास एकदम चांगला आहे आणि झालाय.
हा. हा.
म्हणजे दुकान हे आमची लक्ष्मी आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि
सर्व चांगलं आहे, सर्व काही. लग्न झाल्यापासून जसं दीपा आली, दुकान दुकान चलवी ती, पूजा बिजा करती, एकदम सुखी परिवार आहे आमचा आणि सर्वजण सगळे चांगले आहेत. म्हणजे काही बाबा असं दुखणे बिकणं असं काही लई विषय नाही, एकदम व्यवस्थित सुखासुखी खाऊन पिऊन सुखासुखी परपंच एकदम आमचं 2017 पासून 2025 पर्यंत एकदम व्यवस्थित सर्व आनंदाने चालू आहे. बाकी
बाकी म्हणजे सगळं व्यवस्थित आहे आणि इथून पुढं पण व्यवस्थित राहावं ह्याच्यासाठीच मी पूजा करते.
हा.
म्हणजे आयुष्य सगळं सुखाचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं, दुसरं काय अपेक्षा नाही आपल्याला.
हा, हेच महत्वाचं. हा.
आपण कष्ट तर आपण आपल्याला तर करावंच लागणार, आपण करतोच, असं काही नाही की ते प्रत्येकालाच करावं लागतं, आपल्यालाच म्हणजे आम्हालाच नाही सगळ्यांनाच करावं लागतं. जन्मलेल्या लेकरापासून सगळ्याला सगळं जे देवाने दिले त्यांना ते सगळं करावंच लागतंय, असं काही नाही. त्याच्यामुळं मेहनत तर सगळेच घेतात. आणि एक आम्ही हा एक चॅनल चालू केलाय, तर आता ह्याच्यातून बघू.
हा. तर रेग्युलर आपला सकाळ सकाळ डेली ब्लॉग बघू.
म्हणजे आतापर्यंत एकही आमचा म्हणजे कुठलंच कार्य असं फेल नाही गेलेलं.
हा, म्हणजे कोणचंही काम आम्ही फेल नाही केलं, जेवढं करतो ना तेवढं मेहनतीने आणि करायला लागलो तर सर्व असं काही भेटलं असंच नाही, पण करत राहायचं ही आमची गोष्ट आहे पहिल्यापासून.
आणि करत राहायचं. काय भेटन असं नाही बघायचं की ह्या गोष्टीतून काही समज दुकान टाकलं ह्यातून काय आपल्याला म्हणजे लय काय असं बाबा इन्कम भेटन नाही असं नाही बघायचं.
आम्ही पहिल्यांदा प्रॉफिट भेटू नाही तर नाही भेटू, करत राहायचं.
चला म्हणजे चालू तर करू, हळूहळू होतच असतंय, असं काही नसतं.
हा, बघू, प्रयत्न करू. हा, नाही झालं तरी आपल्या रोजची सबस्क्रायबरसाठी आम्ही व्हिडिओ बनवू, काही भेटू नाही तर नाही भेटू.
तर व्हिडिओ बनवतात आणि व्हिडिओ आम्ही घरगुतीच बनवतो, तर असं काही दाखवत नाहीत व्हिडिओ मध्ये की लय सगळ्यांना बी आवडन असं, पण सपोर्ट करीत राहा.
हा, पण आपलं रेग्युलर आम्ही व्हिडिओ बनवतो.
सपोर्ट करीत राहा, कारण शून्यातूनच जग निर्माण होत असतं.
दीपाली विराजला सोडायला गेली. विराज चालला गाडी बसून. दीपाली आली विराजला सोडून. काय देऊ बाळा तुला? तर जाऊ मी ड्युटीला आता.
हा, जा तुम्ही आता.
आवरले. दीपालींनी जेवण केलं, मी जेवण केलं. भेटू पुढच्या व्हिडिओ
मी तर 5ला उठले होते, आज झोपायसारखंच झालंय.
दुपारी झोपायचं मग. आता 5ला उठलो ते आवरले. आता थोडं आता किती 9 वाजून 10 मिनिटं झाली समजा. 11 वाजता बंद करून आराम करायचा. आता सगळं आवरलं तो धुणं बिणं सगळं घरातलं काम तर सगळं आवरलं. आता आता गडीभर दुकान चालायचं आणि आराम करायचा दुपारी. ओके.
ओके.
तर ती काय चालू होतं आपलं? हा व्हिडिओ आवडला तर एकदा ती बोलली होती का? एकदा बोल बरं.
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करायला विसरू नका.
जर कोणी नवीन पहिल्यांदी व्हिडिओवर आपलं बघत असेल, पहिल्यांदी बघतंय सचिन दादाचा व्हिडिओ, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलघंटीवर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर येईल. शेवट सर्वांना बाय बाय.
बाय बाय.
द्या गिरायक आता. आता.